हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला मी झटपट अशी मिसळ बनवून दाखवणार आहे आणि झटपट मिसळ मी टिफिनसाठी देखील देणार आहे. तर म्हटलं चला आता रेसिपी पण शेअर करूया तुमच्यासोबत. तर इथं आहे कांदा, लसूण, टोमॅटो अशी पे याची पेस्ट केलेली आहे मी. आणि हे आपले सगळे घरगुती मसाले. या मिसळसाठी मी स्पेशल असा कोणताही मिसळ मसाला घेतलेला नाही आहे, जे आपला घरगुती लाल तिखट, काळा मसाला आणि काश्मीरी मिरची यामध्ये आहे. आणि मीठ घेतलेलं आहे, इकडे कढीपत्ता, इकडे मी मटकी शिजवून घेतलेली आहे आणि ही मटकी शिजवलेलं पाणी, मटकी शिजवलं शिजवून बाजूला काढून ठेवली कारण की ती ऑलरेडी शिजलेली आहे. तर ग्रेव्हीमध्ये जास्त शिजलं जाऊ नये म्हणून मी साईडला काढून घेतलेले आहे आणि हे पाणी आपण ग्रेव्हीत ॲड करणार आहोत. तर चला आता मिसळ बनवायला सुरुवात करूया. आपल्याला स्पेशल मिसळ बनवायची आहे म्हणून तेलसुद्धा आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये टाकावं लागणार आहे, कारण की त्याशिवाय मिसळ खायला मजाच येत नाही, तर्री आल्याशिवाय मजा येत नाही. चला म्हटलं आता बनवतोच आपण टिफिनला देखील देऊया. आज टिफिनला भरपूर असे आयटम बनणार आहे, तुम्हाला दाखवते. म्हणजे मी ते सर्व दाखवणार नाही, सर्व तयार झाल्यानंतरच दाखवणार आहे काय काय बनवलं आज टिफिनसाठी. तर मी याच्यामध्ये चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया. बॅकग्राऊंडचा आवाज थोडासा हे करा कारण की आमचं बाळ पाठीमागं खेळतंय आणि ते भांडे वाजवतंय. तर आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण छान परतूनच घ्यायचा आहे हा मसाला. तर फ्रेंड्स, मी ऑलरेडी कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे मी जास्त तेलात नाही परतवलं. आता आपण जे घरगुती मसाले आहे ते यामध्ये ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जोपर्यंत व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत हे परततच राहायचं आहे. तर फ्रेंड्स, आपला मसाला बघू शकता छान असा परतला गेलेला आहे. तेलसुद्धा साईडने सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये जे मटकीचं पाणी होतं ते मी पुन्हा गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की गरम पाणी टाकल्यानंतर मटकीची टेस्ट आणखीन मिसळची टेस्ट आणखीनच वाढते. तर चला आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करूया. तर यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेऊया.
तुम्हाला जेवढं पाण्याचं प्रमाण हवं आहे तेवढं पाणी टाकून घेऊ शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घेऊया. अजून आपल्याला उकळ पण नाही फुटली तर तरी आलेली आहे छान अशी. ज्या ज्या मिसळला तरी नाही ती खाण्याची मजा पण नाही, त्यामुळे जास्त तेल टाकलं तर कधी पण चांगलं, म्हणजे छान चव येते. कधी मध्ये तेल चालतं, रोज नाही पण कधी मध्ये तेल चालतं ना आपल्याला. तर मला अजून थोडंसं पाण्याची गरज वाटते, तर मी अजून थोडं पाणी, एक ग्लास पाणी पुन्हा गरम करून यामध्ये ॲड करणार आहे. तर फ्रेंड्स, अजून पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते मी टाकून घेते, कारण की हा रसा थोडासा पातळच बनवलेला ठीक असतो, कारण आपण जेव्हा मिसळ खातो त्यामध्ये आपण फरसाण वगैरे टाकतो आणि ते घट्ट घट्ट बनत चालतं, म्हणून मी अशा पद्धतीने क्वांटिटी ठेवलेली आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आणि घरामध्ये छान असा वास सुगंध पसरलेला आहे. तर माझी मुलगी वाट बघते कधी मिसळ रेडी होते आणि खूप इन्स्टंट झालेली आहे. वीस मिनिटात अगदी मसाले वगैरे इन्स्टंट मिसळ तयार झालेली आहे. तर आता मी भेटते नंतर तुम्हाला सगळं झाल्यानंतर. सॉरी फ्रेंड्स, मी मीठ टाकायचं विसरले होते, तर आता मी मीठ टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण की ऑलरेडी मी मटकी शिजवून घेताना मीठ टाकलेलं आहे, तर मी थोडंच मीठ टाकणार आहे आता यामध्ये. आणि छान उकळू द्यायची आता मटकी. तर फ्रेंड्स, मिसळच्या रश्श्याला छान अशी उकळ फुटलेली आहे. यामध्ये आता सगळ्यात आवडती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय कोणत्याच भाजीला मजा नसते किंवा मिसळला मजा नसते. तर आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलं आहे आणि अजून कमी गॅसवरती दोन ते तीन मिनटं छान उकळू द्यायची. आणि फ्रेंड्स, टिफिनला देण्यासाठी मी आज हरभऱ्याची भाजी देखील बनवलेली आहे. ती एका पातेल्यात काढून घेतलेली बघू शकता. अशी छान अशी हरभऱ्याची भाजी देखील बनवलेली आहे, घट्ट आहे मस्त. तर दिसतानाच बघू शकता किती छान दिसते ती. अशा पद्धतीची भाजी बनवलेली आहे आणि या भाजीचा देखील वास छान येत आहे. तर इकडं मिसळ बनते, इकडे ही भाजी रेडी आहे. कारण की आमचा मिसळचा प्लॅन नंतर झाला, तर म्हटलं चला आता टिफिनला देखील आपण मिसळ मिसळ पाव पण देता येईल आणि भाजीपोळी तर ऑलरेडी रेडी झालेली आहे, तर भाजीपोळी पण दे देता येईल. तर चला आता मी डबे भरून घेते. काय पहिले सर्वप्रथम मला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर देवाला नैवेद्य दाखवून घेतो.
आपली मिसळचं ताट रेडी झालेलं आहे. मुलीला काही जास्त वाढलेलं नाही, तिला तरी देखील दिलेले नाही आहे, परंतु तिला खूप अतिघाई झाली होती का कधी मला मिसळपाव खायला भेटतो. तर अशा पद्धतीने तिचं ताट रेडी केलेलं आहे आणि ती टेस्ट सांगणार आहे कशी झालेली आहे मिसळ. कारण की आपल्या घरात कसं लहान मुलांना जास्त एक्साइटमेंट असते कधी जेवायला देतं वगैरे. तिने छान मिक्स करून घेतलं सगळ्या गोष्टी. तर आता चव घेऊन सांग बरं का बेटा कशी झाली मिसळ.
Three, two, one.
मस्त.
मस्त झाली
हम्म.
नक्की?
हा.
ओके चल. तर फ्रेंड्स, आजची तुम्हाला झटपट मिसळ पाव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
बाय.